नमस्कार, मी आज तुम्हाला पाणीपुरीचं पुरीचे तिखट पाणी आणि गोड पाणी आणि रगडा ह्या तीन रेसिपी एकाच रेसिपीमध्ये करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक चाळीस ग्रॅम एक वाटी म्हणजे एक चाळीस ग्रॅम एवढी होईल एवढी चिंच घेतली. ती थोडी धुवून घेते मी एक वेळा, त्याला काय पण धूळ वगैरे लागलेली असती. आणि त्यामध्ये मी कडकडीत गरम पाणी घालून ठेवते. आता हे पाणी टाकून द्यायचं. एक पंधरा वीस मिनटात लगेच शिजते ही, म्हणजे भिजते. आता तिखट पाण्यासाठी बघा मी पुदिना अर्धी पे एक पेंडी घेतली आहे छोटी, कोथिंबीर अर्धी पेंडी, मिरच्या एक दहा बारा, आलं एक दोन इंच. हे सर्व मी आता मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहे. याची चांगली पेस्ट करून घ्यायची. लागलं तर किंचितसं थोडंसं पाणी घाला सुरुवातीला, जास्त घालू नका कारण बारीक झालं पाहिजे ते. आता वाटून घेतलेलं आहे मी हे. हे पुदिना कोथिंबीर सगळं स्वच्छ धुवून मी घेतलेलं आहे साफ करून. आता एक चाळण घेते, त्याच्याखाली कढई ठेवली मी आणि त्याच्यात ते पाणी ओतून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने त्याचं पाणी सगळं नितळून घेते. एक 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 जण हे पाणी असं गा ही, ही पेस्ट गाळत नाहीत अशी चाळणीनं, तशीच वापरतात. तशी वापरली पण चालते, पण मी गाळून घेत आहे. थोडासा मोठा चोथा राहिलेला त्याचा बाजूला होतो म्हणून मी गाळून घेतली. झालेला आहे हे, बघू शकता तुम्ही. ह्यात जेवढे आपल्याला पाणी पाहिजे तेवढं नंतर मिक्स करून घ्यायचं ह्यामध्ये. आता ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. पाणी बघू शकता एकदम हिरवंगार कलर आलेला आहे त्याला. आता हे मसाले काळं मीठ, साधं मीठ, जिरा पावडर, पाणीपुरी मसाला, हे सर्व मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नोंद दिलेली लिहिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. ह्यामध्ये सगळं मसाले घालून घेतले मी. हे मी आता असंच घालून ठेवणार आहे, नंतर अजून ह्यात थोडं मी पाणी मिक्स करणार आहे. चव बघून घ्यायची, मीठ कमी असेल तर थोडं मीठ वाढवू शकता तुम्ही. आता बाजूला ठेवून देते मी. तर ही चिंच चांगलीच भिजलेली आहे, ती पण आता मी बारीक करून घेते. त्यामध्ये पाणी आहेच, घालायची काही गरज नाही. पाणी करून घेतलेली आहे मी बारीक बघा मिक्सरला. ही पण आता मी चाळणीने गाळून घेणार आहे. चाळणीमध्ये ओतून घेते मी. ही पण आता गाळून घेते चांगली.
पाण्या पाहिजे असेल तर थोडंसं त्याच्यावर घालून पूर्ण त्यातलं अर्क काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही त्याचे धागे दोरे थोडे होते ते भा वरती राहिलेले आहेत, गाळून झालेली आहेत ही. ह्यामध्ये पण हे आता कढईत ओतून घेते मी. तर ह्यामध्ये मी एक वाटी चिंच घेतलेली, एक वाटी गूळ म्हणजे वजनी शंभर ग्रॅम आहे आणि चिंच चाळीस ग्रॅम होती. घालून घेतला गूळ मी. त्यात काळं मीठ, साधं मीठ, काळं मीठ दोन चमचे, साधं मीठ चवीनुसार घालायचं, अर्धा टीस्पून लाल बेडगी मिरची तिखट, पाव टीस्पून मिरी पावडर, एक टीस्पून भाजलेली जिरा पावडर, हे सगळं मी ह्यामध्ये घालून घेते. आणि ह्याला चांगली उकळी काढायची. एक पाच मिनटं उकळी आली की शिजवायचं, म्हणजे दाटसर चटणी तयार होती याची. गॅसवर ठेवून घेते आता मी. गूळ चांगला विरघळू द्यायचा त्यातला पूर्ण. उकळी आलेली आहे बघू शकता तुम्ही आता, आणि दाटच झालेली आहे ती. ही चटणी राहिली शिल्लक तर फ्रीजरला आपण स्टोअर करू शकतो, एक महिनाभर चांगली राहते ही चटणी. आणि हिरव्या चटणीचं सुद्धा पाणी आपण बर्फाच्या भांड्यात घालून त्याचे तुकडे स्लाईस काढून त्याचे पिशवीत भरून ठेवू शकतो कॅरी बॅगमध्ये, फ्रीजरमध्ये. बर्फ तयार करायची प्लेट असते त्या प्लेटमध्ये घालून घ्यायचं ते पाणी. आणि घट्ट वड्या झाल्या की मग ते बर्फ झाला त्याचा की काढून ते एका कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजरला ठेवायचे. झालेले आहे बघू शकता तुम्ही आता ही. ही पण आता मी झाकून ठेवते आणि काढून घेते एका पात डब्यामध्ये. बघू शकता त्याचा पण कलर किती छान आलेला आहे. खूपच छान झालेल्या आहेत दोन्ही पण चटण्या, गोड चटणी, तिखट चटणी. आता तुम्हाला रगडा दाखवणार आहे मी. रगड्यासाठी मी एक ह्या वाटीनं एक वाटी भरून पांढरे वाटाणे घेतलेले आहेत आणि ते एक चार पाच तास मी गरम पाण्यात घालून भिजवत ठेवलेले होते, स्वच्छ धुवून घेतलेले दोन तीन वेळा ते. आता मी काढून ते कुकरात घेते. आता त्याला परत धुवायची काही गरज नाही, तीन वेळा धुतलेलं मी ते.
कुकरात घालून त्याला शिट्टा द्यायच्या एक चार पाच मध्यम गॅ गॅसवर. त्यामध्ये आता मी एक दोन सोलून बटाटे घातलेले आहेत. त्यामध्ये आता मी मीठ एक टीस्पून घालून घेते आणि हळद थोडीशी घालून घेते, हळद एक पाव टीस्पून. आणि ते बुडल एवढं त्यात पाणी घालायचं आणि त्याला एक चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे त्याचा चांगला रगडा तयार होतो. चांगलं शिजलं पाहिजे ते. कुकरचं झाकण लावून घेते आणि मध्यम गॅसवर मी चार पाच शिट्ट्या काढून घेते. गॅसवर ठेवलेला आहे आता मी. माझ्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी. हे झालेलं आहे, वाफ गेलेली आहे याची, बघू शकता तुम्ही एकदम किती छान शिजलेलं आहे बघा वाटाणा. आता ह्याला मॅश करून घ्यायचं. ह्यात आता बाकीचे मसाले घालायची काहीच गरज नाही. मीठ, हळद आम्ही आपण आधीच घातलेली आहे. रगडा झालेला आहे बघा. आता ह्याला पण मी काढून घेणार. यामध्ये फक्त एक थोडासा कांदा घालायचा, कच्चा कांदा, आणि मिक्स करून घ्यायचं. रगडा तयार आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. पाणीपुरीची रेसिपी पण मी ह्यात दाखवली असती, पण व्हिडिओ मोठा होतोय म्हणून नाही दाखवली. नंतर मी ती टाकणार आहे रेसिपी पाणीपुरीची. पुऱ्या पण कशा करायच्या घरी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या रेसिपी बघत जावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगत जा. त्यावर आता कोथिंबीर घालून घेते मी. पाणीपुरीत घालून खायला रगडा, दोन्ही पाणी, तिखट पाणी, गोड पाणी तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. पाणीपुरीचं पाणी दाखवते तुम्हाला. मी थोडंच दाखवणार आहे, थोडं ठेवलेलं आहे मी. जेवढं पाहिजे तेवढंच आता काढलेलं आहे मी. पाण्याला कलर किती छान आला आहे बघा. काही त्यात घातलेलं नाही तरीसुद्धा कोथिंबीर घातल्यामुळं कलर चांगला येतो त्याला.
त्यामध्ये थोडी खारी बुंदी घालून घ्यायची दोन्ही पाण्यामध्ये. रगडा काढून घेते थोडा. आणि पाणीपुऱ्या बाहेरून आणलेल्या आहेत, कारण करायला मोठा व्हिडिओ होतोय म्हणून नाही केल्या. परत मी करून दाखवेन एक दुसऱ्या व्हिडिओत. छान झालेली आहे हिरवीगार चटणी. ही लाल तांबूस कलर किती छान आलेला आहे बघा. अशा प्रकारे चटण्या घरात बनवून ठेवल्या तर तुम्हाला पाणीपुरी बाहेरनं आणूनसुद्धा न घरी खाल्लं तरीसुद्धा चालतंय. बघू शकता तुम्ही किती कलर छान आला आहे त्याला.
म्हटले लगेच.
अशाच नवीन नवीन रेसिपी माझ्या बघत राहा.
तुलाच द्यायला लागली ते.
हे बघा मी पाणीपुरीमध्ये घालत आहे.
ते कशाला बघायला?